नमस्कार मंडळी, आज आहे पहिला श्रावण सोमवार आणि माझी सकाळची पूजा करून झाली होती आणि इथे मी ताट रेडी करून ठेवलं होतं, कारण मला मंदिरात जायचं होतं आणि मी निघाले मंदिरात. हे आहे आमच्या palava city मधील महादेवाचं मंदिर. आल्यावरती मग मी इथे पाय धुतले. हा आहे आजूबाजूचा परिसर. आज सकाळी खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. मंदिराच्या आतमध्ये देखील बरीच गर्दी होती, ते बघू शकता तुम्ही. आणि हा मंदिराचा मेन गाभारा आहे, जिथे महादेवाची पिंड आहे. ही पिंड तुम्ही बघू शकता. इथे म्हणजे छान पूजा झाली. आजची शिवमूठ होती तांदूळ. आणि बाहेर बघितलं तर पाऊस चालू होता, त्यामुळे थोडा वेळ मी मंदिरात थांबले. गर्दी वाढतच होती. बाहेर आल्यावर मी पुन्हा एकदा मंदिराचा छान व्हिडिओ घेतला आणि घरी आले. आल्यावरती सोमवारची कहाणी वाचली, तेव्हा कान्हा उठलेला होता आणि तो माझ्या बाजूला होता. इथे तो छान टाळ वाजवत होता. त्याला टाळ वाजवायला खूप आवडतं आणि त्याची ही फेवरेट प्लेस आहे. आम्ही जास्तीत जास्त वेळ इथे स्पेंड करतो. त्याला टाळ्या वाजवायलाही खूप आवडतं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
नंतर आम्ही मग आरती म्हटली.
दर्शन मात्रे मान स्मरणे मान न काम कंठ काळा तिने द्विजाळा लावण्य सुंदर मस्तकी.
अशा प्रकारे भोलेनाथच्या आशीर्वादाने आमची श्रावण महिन्याची सुंदर सुरुवात झाली. आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओत.